नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण आलो आहोत म्हसाच्या जत्रेला आणि म्हसाच्या जत्रेला आपण दर्शन घ्यायचं आहे, तिथे काय काय भेटतं ते बघायचं आहे आणि प्लस आपण इथे जेवण करणार आहोत. तर बघूया जेवण कसं बनतं ते आणि जत्रा कशी येते. आपण मुरबाड डेपोला आहे, आपल्याला ह्या बाजूला जायचं आहे म्हशाला. समोसाने सुरुवात. हे बघा सरळगाव मार्केट आहे आणि सरळगाव मार्केटमध्ये आम्ही कोंबडा घेतोय. एक काढा ना कोंबड्याच्यातनं, एक काढा. कसा रुपये किलो आहे?
सहाशे रुपये किलो जिवंत.
नग ना? हा काढा एक.
नाही, मध नाही.
हा घ्या ना, काढा ना.
मोठा पकडू का?
हा कलरफुल आहे तो काढा. बारीक कुठचा आहे, कमीवाला कुठचा आहे दाखवा. प्युअर आहे ना?
हा, प्युअर.
हा बघा प्युअर गावठी. या वजन करा. हा दीड किलो कोंबडा आपण घेतलेला आहे. हा ते मासे पण आहेत, तर मासे बघून घेऊया आपण. हा कुठचा मासा आहे? बिस्किट. इथे काय रेट चालतो? हा तर कुपा आहे ना? कुपा कसा किलो देता? दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि बांगडे दोनशे रुपयाला किती येतात? किती येतात दोनशे रुपयाला? एक किलो. आणि कोलंबी सहाशे. पापलेटचे पापलेट छोटे आहेत. हे बघा मांदेली. हा राणी मासा आहे ना? हा कसा देता? दोनशे ऐंशी रुपये. इथे सगळे किलोवर भेटतं. मांदेली मांदेली दोनशे. आणि हा कुठचा मासा आहे? हा बांगडा कुठे आहे? चांद बांगडा बोलतात तो हा का? हा हा आपला गोवा बांगडा. आणि हा काटे, काटे बांगडा बोलतात त्याला. कोलंबीची साईज चांगली आहे पण सहाशे रुपये बोलतात, थोडी महाग आहे कोलंबी.
साडेपाचशेला लावतात बोलली. आम्ही आतल्या बाजूने देवळाकडे जातोय. हॅलो, हा बघ, हा बघा कसा तो बघा समोर देवळात घेऊन जातात आहेत सुरेश दलवी. काका मागे बघा जरा, हे सुरेश दलवी आहेत, मुरबाडचेच आहेत, कल्याणला.
नाही, वाडे कल्याणचे.
आणि इथे हा गाव
ना, हा गाव म्हणजे आपण इकडे बरोबर आता
जन्म इकडचा की वाडेघरलाच पहिल्यापासून?
वाडेघरला, वाडेघरला
वाडेघरलाच, कल्याणमध्ये वाडेघरला पहिल्यापासून राहतात.
एवढी छोटी मोठी ठेवली आम्ही घरात.
हे बघा ट्रॅक्टर, हे बघा काय काय याच्यामध्ये, आपण येताना बघूया. या बघा टोपल्या कशा लावल्यात. अंगणवाडीची पण <coughs> अंगणवाडीची पण जत्रा अशीच असते. ही बघा खूप मोठी जत्रा आहे, समोर दिसते ना तुम्हाला. हे बघा किती मोठं आहे. आता आपण देवळाच्या बाजूने जातोय. हे बघा इथे खाजे वगैरे आहेत, तर आमच्या मालवणात पारकर लावतात, पारकर खाजेवाले. हे स्वीटचं दुकान आहे त्यांचं. हे बघा, हे बघा, हे असं आहे म्हसोबाची यात्रा, श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान. हे बघा इकडे मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊया. चला
काही नाही, कमी आहे, चला जायचं इथे.
जाऊया ना. हे बघा इथे ठेवले. हा चप्पलकडे लक्ष ठेवा. कुठून जायचं? हे बघा अशी लाईन आहे.
समोर मंदिर आहे. आपण दर्शनाला आत जातो आता.
हे मावशी तिकडे होते, गेली तिकडे होते. आणि बराच प्रयत्न केला पण यांनी माझ्यात काही विशेष नाही.
चांगलं दर्शन झालं आपलं. हा मागच्या बाजूने बाहेर पडायचा रस्ता आहे. हे बघा ब्लँकेट वगैरे आहेत. हा बघा खाज्याचं दुकान, इथे ब्लँकेट आहेत, पेढा, पेरू बघा किती मोठे, चाळीसला अर्धा किलो. हे बघा कोयते सुरे आहेत. हे हे काय, ह्याला काय बोलतात, काय बोलतात? खुरपी. खुरपी कितीला आहे ती खुरपी? दीडशे रुपयाला दोन. आणि ही अं, मच्छी कापायची, हा हा दीडशेला. दाखव.
एवढा मोठा काय बोलतो त्याला? हे बघा किती मोठं. किती रुपयाला या? वीस रुपयाला. बघा हे लहानपणी मी लिहिलेलं व्यंकी म्हणून, हे बघा हे असं बनवून ठेवलेलं मी, त्यात व्यंकी लिहिलेलं होतं. लहानपणीच्या गोष्टी ताज्या झाल्या. या बघा इथे घोंगड्या वगैरे आहेत. जय बाळूमामा. कशा आहेत? कशी आहे गोंधळी ही? गोंधळी ही नऊशे. किती बाय किती असेल? सगळ्या सेम सेम रेट आहे. आणि ती पांढरी
पांढरी बारा चारच आहे, हे घेतले तीन सहा आहे.
ही तीन सात, ती बारा चार आणि नऊशे रुपये. छान. हे बघा इथे सगळे असे जेवण बनवतात सगळ्यांच्या आपापल्या चुली. त्यात आमची माणसं समोर.
ही मुंडी.
अरे मला सांगायचं ना. ह्याच्यात चालू आहे मटन. हा बघा बकऱ्याचं मटन चालू आहे. आणि आता आपण बनवू गावठी कोंबडा. मस्त. ह्या उकडलेल्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा,
हे त्यावर होईल ना, यावर घेता
ज्या आपण पोपटीत वापरलेल्या ना त्या.
हा म्हणून ठेवतो.
हा बघा गावठी कोंबड्याची तयारी.
Leg piece.
Leg piece. तेलापासून सुरुवात केली आपण.
त्याच्यात ते अख्खा चाल. हा, घे. हे तो येऊ, हे पेपर घे वाचायला.
अद्रक लसूणची पेस्ट. आपल्याकडे कोंबड्या तो दीड किलोचा आहे,
सांबार नाही. टाक, टाक आता.
जास्त झाली.
नाही नाही, काय नाही.
अंदाजे मसाला टाकतोय, आगरी मसाला आपण. तरी सहा चमचे झाला अंदाजे.
टाक लाल
कपडा घेतला, कपडा कपडा घ्या जरा.
हम्म
टाकू का?
हा
हा
चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला, पाऊण तास जाईल शिजायला.
हे तो मोठा झाकण तरी बाबा, तो मोठा झाकण नको, झोपून घेतो.
वाटण आपण वापरणार आहोत शेवटला.
बरं ते जेवढं सात आठ
हम्म
त्याच्यावरती पाणी टाकत
नाही, प- हे मटणच आहे.
मी चमच्यावर टाकेल होतो.
हम्म तर वाफेवर शिजवतोय आपण. तिथे मटण चालू आहे आणि इथे आपण चिकन बनवतोय. आपण पहिला कोंबडा बघूया. हा बघा, तुम्ही इकडे दाखव. हा बघा, मस्त पूर्ण शिजलाय. दोन पीस घेऊया. हे बघा, इथून एक पीस घेऊया. हे बघा, असे सोबत भाकरी घ्यायची आहे. हे बघा, इथे मटण आहे. भाकरी बघा किती मोठी आहे. सोबत भाकरी. बघा, गावठी कोंबडा आहे. आपण टेस्ट करून घेऊया.
इथं जे तू इथं जे
मस्त आलं.
बरोबर.
येऊ घेतलं काही?
बघा, चुलीवरचं मटण आहे.
हे बकऱ्याचा घ्या.
हम्म काय बकऱ्याचा घेतलाय?
कोंबड्याचा घेतला ना?
नाही, बकऱ्याचा पण घेतला.
राहू दे का?
हम्म हा बघा, चांगला शिजलाय. हम्म
घ्या इकडे होते.
मस्त. हे बघा, ह्यांच्यासोबत मी आज इथे आलेलो आहे. हे सगळे वाडेकरचे आणि चौदारपाड्यावरचे आहेत. तर खूप खूप धन्यवाद. मुंडी बनवलेली तर एकदम मस्तच होती, प्लस चिकन आणि मटन तर जबरदस्त. तर माझ्या मँगो किचनकडनं तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, म्हसाच्या जत्रेला मजा आली, जेवण पण जबरदस्त होता, दर्शन पण चांगलं झालं आणि खरंच खूप धमाल केली आम्ही म्हसाच्या जत्रेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.